नमस्कार. उपस्थित प्राचार्य, गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज नऊ ऑगस्ट म्हणजेच क्रांती दिन आणि या दिनानिमित्ताने मी आपणासमोर अशाच एका थोर क्रांतीवीराची गोष्ट सांगणार आहे. मित्रांनो, जगाच्या पाठीवर अनेक महापुरुष, समाजसुधारक व क्रांतीवीर विविध काळात होऊन गेले व या वीरांनी समाजावर कधीही न पुसता येणारा ठसा उमटवून ठेवला आहे. आणि मित्रांनो, आपण या वीरांचाच आदर्श घेऊन जगात वाटचाल करत असतो. मित्रांनो, हे काही सहजासहजी वीर झाले नाहीत, कारण टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही याच म्हणीनुसार त्यांनी जीवनात अनेक अडचणींना तोंड दिलेले असते व हसत हसत मृत्यूलाही कवटाळले असते. आज मी आपल्यासमोर अशाच एका धाडसी क्रांतीवीर म्हणजेच आझाद दस्त्यातील शूर शिलेदार हिराजी गोमाजी पाटील यांच्याबद्दल बोलणार आहे. कर्जत तालुक्यातील नेरळ जवळील मानवली या गावी हिरा गोमाजी पाटील यांच्या घरी एकोणवीस जानेवारी एकोणीसशे चौदा रोजी गोमा हिराजी यांचा जन्म झाला. बालपणापासूनच त्यांच्या मनावर क्रांतिकारकांच्या विचारांचा प्रभाव होता. एकोणीसशे बेचाळीस ची ऑगस्ट क्रांती आपल्याला तर माहीतच आहे. या क्रांतीनंतर हुतात्मा भाई कोतवाल यांनी आझाद दस्ता स्थापन करून क्रांतिकारी चळवळ उभी केली व क्रांतीचे रणशिंग फुंकले. यामध्ये हिराजी हे देखील सामील होते. स्वातंत्र्य नाही तर स्वर्ग अशी घोषणाच त्यांनी केली होती. काही काळातच हिराजींना पोलिसांनी तुरुंगात डांबले, पण ते काही दिवसानंतर इंग्रजांच्या हातावर तुरी देऊन पळून गेले. बोरगावी आझाद दस्त्याच्या मुक्कामी ते जाऊन सामील झाले. पुढे या वीरांचा मुक्काम सिद्धगड या गडीत आलं. अतिशय दाट जंगल व किर्र असा अंधार आणि याच ठिकाणी मात्र फितुरी घडली. दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीसचे पहाटे इंग्रजांनी केलेल्या गोळीबारात प्रथम हिराजी पाटील व नंतर भाई कोतवाल यांना हुतात्मे आले. देशासाठी आपल्या सुखी संसाराची राख रांगोळी करणाऱ्या हुतात्मा हिराजी पाटील यांना माझे अभिवादन. असे म्हटले जाते, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. व सरते शेवटी मी या हुतात्म्याला वंदन करताना एवढंच म्हणेन, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.